नमस्कार मित्रांनो, मी आदित्य कॅनडावरून घेऊन आलो एक दमदार रील. टोरंटोचं जेरार्ड स्ट्रीट म्हणजेच कॅनडातलं लिटल इंडिया देऊन जाणार आहे एक नंबर फील. गाडी लावली रस्त्याच्या बाजूला आणि दिसतायत सगळी देशी दुकाने आजूबाजूला. इथे इझिली भेटेल तुम्हाला देसी फूड, देसी कपडे आणि ज्वेलरी झकास. कॅनडातला हा कोपरा थोडा भारताचाच श्वास. पाऊस पडत होता, वातावरण होते खूप गार, म्हणून कदाचित दिसत नाहीये गर्दी फार. सोबत होती पाकिस्तानी फ्रेंड, तिला घ्यायची होती ज्वेलरी आणि लेहंगा. ज्वेलरी होती ठीकठाक, बट लेहंगा वाटला खूप महंगा. तिथून गेलो इंडियन ग्रोसरी करायला कोहिनूर फूड्समध्ये. ग्रोसरी पाहून वाटलं, आलो काय परत भारतामध्ये. घेतली इंडियन ग्रोसरी आणि वाटलं सगळं छान छान आणि शेवटी घेतला आपला फेवरेट जिम जाम. तिथून गेलो चाय कल्चरला. स्नॅक्सचे ऑप्शन होते खूप. गरम चहा आणि वडापाव घेताच वाटलं दिवस झाला एकदम स्मूथ. तिथून बाहेर पडलो आणि गेलो इंडिया पानमध्ये. वाटलं मस्त पाहून ही इंडियन स्टाईल टपरी कॅनडामध्ये. त्यानंतर आम्ही केली पाणीपुरी ट्राय. चव होती ओके ओके, बट इंडियासारखी चव नाही. मग थोडी शॉपिंग करून झाली आणि संध्याकाळ पण झाली. रस्त्यावर दिसले इंडियन आणि पाकिस्तानी रेस्टॉरंट्स. मग गेलो या नान कराहीमध्ये, कारण खायचं होतं काहीतरी मस्त. केलं ऑर्डर चिकन टिक्का रॅप आणि बिर्याणी. नव्हतं एवढं जबरदस्त. निघालो घराकडे, दिवस झाला मस्त. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत करा फॉलो फास्ट फास्ट.